शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी झालेल्या गौरव कोटगिरे यांनी माझ्यावर केलेले आरोप पुराव्यानिशी सिद्ध करावे अन्यथा कायदेशीर कारवाई करणार असा इशारा शिवसेनेचे शहरप्रमुख प्रकाश मारावार यांनी दिला आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात टीका करणाऱ्या प्रकाश मारावार यांना शहर प्रमुख पद दिल्याचा आरोप कोटगिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन केला. मी कधीही उद्धव ठाकरे विरोधात टीका केली नाही, जर केली असेल तर पुराव्यानिशी सिद्ध करावे असे आवाहन मारावार यांनी कोटगिरे यांना केले आहे.
काल ज्यांची पक्षातून हकालपट्टी झाली, शिवसेना भवनातून माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर, माजी शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांची काल सामनाच्या अधिकृत पत्राकडून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर स्वाभाविकच आहे, ज्यांना पदावरून काढल्यानंतर नाराज होऊन त्यांनी जे आरोप केलेले त्या आरोपात काय तथ्य नाही, परंतु त्यांनी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील शिवसैनिकांचा मेळावा महानगर शिवसेनेतर्फे ठेवण्यात आला होता. नांदेड संपूर्ण नांदेड शहर भगवमय झाले असताना एक नवचैतन्य वातावरण नांदेड शहरात निर्माण झालं. नांदेड शहरातील सर्व पदाधिकारी उत्साहात असताना या मेळाव्याला गालबोट लावण्याचा प्रकार ज्यांनी केला, पक्षाने तात्काळ कडक कारवाई केलं. मी पक्षप्रमुखांचं आदरणीय उद्धव साहेबांचं अभिनंदन करतो. त्यांनी ज्या पद्धतीने आरोप करत आहेत, आरोप अत्यंत चुकीचे आहेत आणि विषय मी गौरव कोटगिरेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना आवाहन करतो की सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आमचे दैवत आहेत, ठाकरे परिवार आमचं दैवत आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये काम करतो. एकोणनव्वदच्या दरम्यान, अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान मी शिवसेनेत आल्यानंतर दोन मार्च एकोणीसशे नव्वदला जे डी आर देशमुखची विजय मिरवणूक निघाली, ला लाठीचार्ज झाला, त्या लाठीचार्जमध्ये माझ्या एका उपशाखा प्रमुखाचं पाय गेलं, गोळीबार झाला. तेव्हापासून कार्यरत असलेला मी शिवसैनिक आणि त्यांनी म्हणतात की उद्धव साहेबांवर मी टीका केली, त्यांना आव्हान आहे की माझी क्लिप दाखवावं, मी कायदेशीर नोटीस दिलेली आहे, नाहीतर मी अब्रू नुकसानाची दावा त्यांच्यावर ठोकलेली आहे.
तीन ते चार दिवस अगोदर जी घटना घडली त्यावेळेस संपर्क प्रमुख बबन थोरात साहेब हे आंघोळीला गेले होते आणि बाहेरच्या पोर्शमध्ये जे भांडणं झाले त्याच्यामध्ये निगेटिव्ह बातम्या लावण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलं. आणि दुसरं विषय म्हणल्यानं त्यांना जेव्हा पद होते त्यांनी काय काम केलं ते जनतेसमोर सांगावं. आणि पद आज आहे उद्या नाही, संघटनात्मक पद गेल्यामुळं पैशाची डिमांड करणे आणि असे गैरसमज करून देणे आणि निगेटिव्ह मॅसेज पसरणे, पक्ष पक्षाचं नाव खराब करणे हे चुकीचे धंदे आहेत. आणि लवकरात लवकर पोलीस आता पोलीस प्रशासनाने आम्हाला एकशे सात पाबंद करण्याचं काम केलं आहे. आमची पोलीस प्रशासनाने ही विनंती आहे की तुम्ही माणसाचे कॅरेक्टर बघा, ज्या माणसावर विविध गुन्हे खंडणीसारखे आणि गाडीचे गुन्हे आहेत, रेतीचे धंदे ज्यांचे आहेत, ते लोक पद घेऊन पक्ष चालवण्यापेक्षा घर चालवण्याचं काम करत होते.
शिवसेनेवर बिनबुडाचे आरोप करण्यात येत आहेत. जे कोणी बंडू खेडकर जे आहे, जे आमच्या पक्षाच्या नेत्याविरुद्ध बिनबुडाचे आरोप करत आहेत, त्यांना माहीत आहे की शिवसेना हे काय आहे आणि जुन्या नांदेडची शिवसैनिक काय स्टाईलने उत्तर देऊ शकतात. त्यांना पहिले पूर्वीपासून अनुभव आहे आणि त्यांनी जे गोष्टी करत आहेत ना, तर आमच्यासमोर येऊन त्यांनी ते विषय मांडावं, आम्ही त्यांना कडेच्या कडे उत्तर देऊ.